अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. I P S Vishwas Nangare Patil लिखित मन में है विश्वास या पुस्तकातील पुढील भाग शाळा भाग चौथा. ध्येय तीच व्यक्ती गाठू शकते ज्यांच्या स्वप्नामध्ये उमेद असते. फक्त पंख असून उपयोग नाही. खरी आकाशातील उंच भरारी त्या पंखात असणाऱ्या हौसल्यामुळे घेतली जाते. गरुडाची गोष्ट ठाऊक आहे का? त्याचं वय वाढायला लागतं तशी त्याची चोच झिजायला लागते, पंख थकून जातात आणि नीट उडताही येत नाही. खरं तर गरुड सत्तर वर्ष जगू शकतो, पण एवढं जगण्यासाठी गरुडाला काही कटू निर्णय घ्यावे लागतात. यावेळी त्याच्यासमोर दोन पर्याय असतात. प्राप्त परिस्थितीला स्वीकारून जीवन संपवायचं किंवा मग दीडशे दिवसांच्या खडतर वेदनादायी प्रक्रियेनं स्वतःचं पुनरुज्जीवन घडवून आणायचं. या प्रक्रियेचा पहिला टप्पा म्हणजे पर्वताच्या कपारीमध्ये असणाऱ्या आपल्या घरट्यात स्वतःला अज्ञात वासात कोंडून घेणं. मग ती झिजलेली वक्र झालेली चोच तो पाषाणावर आपटायला सुरुवात करतो. जोपर्यंत ती चोच उन्मळून तुटून पडत नाही तोपर्यंत तिला तो आपटतो. जुन्या चोचीच्या ठिकाणी त्याला नवीन कणखर टोकदार चोच फुटते. त्यानंतर तो आपल्या जुन्या झडणाऱ्या पंखांना आपटायला सुरुवात करतो आणि त्यांनाही वेदनाच्या अतिरेकात शरीरापासून विभक्त करतो. हळूहळू त्याला नवे पिळदार ऊर्जेने तेजपुंज पंख फुटतात. पुनरुज्जीवनाचा पाच महिने चाललेला प्रवास त्याच्या रोमारोमात नव ऊर्जा व नवचैतन्य भरतो आणि पुन्हा हाच थकलेला गरुड तीस वर्ष अत्यंत उभारीनं जगतो. तुमचं आयुष्य हे तुम्हाला असंच घडवायचं आहे. ते घडवायचं की वाईट संगतीने बिघडवायचं हे पूर्णतः तुमच्या हातात आहे. प्रत्येकाला मिळणारं आयुष्य तेवढंच आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, अल्बर्ट आईन्स्टाईन किंवा न्यूटन यांना जेवढी वर्ष आयुष्य मिळालं जवळपास तेवढीच वर्ष तुम्हाला देखील मिळणार आहे. मग तुम्ही त्यांच्या एवढं मोठं व्हायचं स्वप्न का बघू शकत नाही? स्वप्न असं बघा की जे क्षेत्र तुम्ही निवाडा निवडाल त्या क्षेत्रातील अत्युच्च पायरी गाठायची आणि एकदा ती पायरी गाठली की मग तिथे गर्दी फार नसते, सगळ्या गोष्टी नीट होतात आणि जगण्याचा अर्थ लागतो व आयुष्य कारणी लागतं. गुरुजी सांगायचे आणि आम्ही ऐकत बसायचो. फार काही कळायचं नाही, पण आतून चलबिचल सुरू व्हायची, ऊर्जेचा स्फुल्लिंग पेटायचा. मोठं होणं, श्रेष्ठ होणं हे आपल्यालाही शक्य आहे हा संदेश गुरुजींच्या प्रत्येक भाषणातून मिळायचा. हीच ती घालमेल, हीच ती काल काल वाकालो माझ्या चेतासंस्थेवर कब्जा घेऊन लागली. सुतार गुरुजी इंग्रजी शिकवायचे. त्यांनी शिकवलेले व्याकरणाचे नियम, संज्ञा अजूनही विसरलो नाही. सुतार गुरुजी पण दहावी शिकलेले. त्यांना दरमहा साडेपाचशे रुपये वेतन मिळायचं. त्यापैकी प्रत्येक पैशाच्या बदल्यात अत्युत्तम शिक्षण देता आलं पाहिजे हा त्यांचा आग्रह असायचा. ते नेहमी उत्तम शेती, मध्यम व्यापार व कनिष्ठ नोकरी हा मंत्र आम्हाला सांगायचे.
पण शेती जो उत्तम करतो, काळ्या मातीतून घाम गाळून जो सोनेरी जित्राब उभा करतो, व्यापार जो स्वार्थ आणि अतिनफा बाजूला ठेवून नैतिकतेने करतो आणि नोकरी जो इमाने इतबारे मालकाचे हित सांभाळत करतो, तो खरा देशभक्त, असा या मंत्राचा अर्थ समजावून सांगायचे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी दंगलीचा तो काळ होता. वर्तमानपत्रातील बातम्या वाचून सुतार गुरुजी भावना विवश व्हायचे. मला त्यांनी सांगितलेली एक गोष्ट आठवते, अजूनही ती माझ्या मनात कोलाहल निर्माण करते. एकदा एका गिधाडाच्या पिल्लाला भूक लागते. ते पिल्लू गिधाडाला सांगतं की बाबा, मला भूक लागली आहे आणि आज मला माणसाचं मांस खायचं आहे. गिधाड त्या पिल्लाला प्रतीक्षा करायला सांगतं व माणसाचं मांस शोधण्यासाठी उंच भरारी घेतं. सगळ्या पंचक्रोशीतील वस्त्या धुंडाळतं, स्मशान तपासतं, पण त्याला माणसाचं मांस मिळत नाही. मात्र त्याला मेलेलं डुक्कर सापडतं व त्याच्या मांसाचा तुकडा तोडून ते आपल्या पिल्लासाठी घेऊन जातं. पण पिल्लू ते मांस खाताच चव ओळखतं. बाबा, हे तर डुकराचं मांस आहे, तुम्ही माझी एक इच्छा पूर्ण करू शकत नाही. थांब बाळा, मी पुन्हा प्रयत्न करतो. म्हणून गिधाड पुन्हा भरारी घेतं. फिर फिर फिरून त्याला माणसाचं मांस मिळत नाही. यावेळी मात्र त्याला मेलेली गाय सापडते. तिच्या मांसाचा तुकडा तोडून ते आपल्या पिल्लाला देव करतं. पण पिल्लू माणसाच्या मांसासाठी आसुसलेलं असतं. ते त्या गायीच्या मांसालाही झिडकारतं. हे पाहून गिधाडाच्या मनात एक भयंकर योजना तयार होते. डुकराच्या आणि गायीच्या दोन्ही तुकड्यांना ते उचलतं आणि भरारी घेत रात्रीच्या वेळी डुकराचं मांस ते मशिदीच्या आवारात टाकतं आणि गायीचं मांस मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. सकाळी लोकांना जाग येताच दोन्ही मांसाचे तुकडे आपापलं काम सफाईनं करू लागलं. भावना भडकतात, डोकी फुटतात, आगी लागतात आणि जातीय संहारामध्ये प्रेतांचा खच पडतो. आता गिधाडाचं काम सोपं होतं. प्रेताच्या सड्यातून ते माणसाच्या मांसाचे मुबलक तुकडे उचलत आणि आपल्या पिल्लासाठी घेऊन जातं. पिल्लाला एवढं मांस पाहून आनंदी होतो आणि आश्चर्य वाटतं, बाबा, हे तुम्हाला कसं शक्य झालं? त्यावेळी गिधाड माणसाच्या पाशवी आणि स्वार्थी प्रवृत्तीचं चपखल वर्णन करतं. ते म्हणालं, अरे, हा स्वतःला श्रेष्ठ व सर्वोत्तम समजणारा मानव प्राणी छोट्या छोट्या गोष्टींवरून जनावरापेक्षा वाईट वागतो. त्याला जात, धर्म, पंथ, भाषा, वर्ण, रंग, लिंग अशा संकुचित भेदाने पक्क बांधलेला आहे. तो कधी फुलावर दगड टाकतो तर कधी दगडावर फुल फेकतो, मंदिर मशीद बांधतो, पण स्वतः इतका ढासळतो की क्षुल्लक कारणावरून जातीय दंगली करतो आणि पिढ्यानपिढ्या नरक यातना भोगत राहतो. गुरुजी सांगायचे, अशी गिधाडाची वृत्ती असणारे अनेक जण आपल्यामध्ये असतात, जे आपल्याला बोटावर नाचवतात व मानवता, बंधुता, एकात्मता विसरून समतेचा, मानवतेचा प्रेम आणि दयाभावनेचा खून करायला उद्युक्त करतात. त्यांच्या मते प्रत्येकानं प्रत्येकाचं नेमून दिलेलं काम प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित केलं तर देशातील सगळे प्रश्न संपतील आणि आपण प्रगतीची सगळी शिखरं गाठू.
विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा, कामगारांनी कारखान्यात श्रम करावे, शेतकऱ्यांनी शेतात घाम गाळावा व मोती पिकवावे, शिक्षकांनी दर्जेदार शिकवावं, राजकारण्यांनी समाजसेवेचं व्रत अंगीकारावं. जर कुठे वासरू गणपतीच्या मूर्तीवरची हराळी खाताना मूर्तीला इजा झाली किंवा कोणत्या तरी माथेफिरून जर एखादं मेलेलं डुक्कर मशिदीजवळ टाकलं तर हेच सगळे कष्टकरी विद्यार्थी राजकारणी एकमेकांची डोकी भडकवतात, हातात काट्या घेतात, कुऱ्हाडी घेऊन एकमेकांचे गळे चिरतात, मुर्दे पाडतात, रस्त्यावर सामूहिक बलात्कार होतात. दोन हजार दोन ते दोन हजार पाच या तिन्ही वर्षात मोहरमच्या मिरवणुकीदरम्यान अहमदनगरला सलग जातीय दंगली झाल्या होत्या. माझी नगरला एस पी म्हणून दोन हजार पाचमध्ये पोस्टिंग झाली. ही जातीय दंगलीची शृंखला खंडित करण्याचं आव्हान माझ्यासमोर होतं. मी तीन वर्षातील दंगलीतील गुन्ह्यांचा व आरोपींचा बारकाईने अभ्यास केला. त्यातील नव्वद टक्के आरोपी हे सामान्य कुटुंबातील कष्टकरी होते. त्यात रिक्षा ड्रायव्हर होते, हातगाडीवाले होते, पानटपरीवाले होते, शाळा कॉलेजला जाणारे अनेक विद्यार्थी होते. मी सर्वप्रथम समाजाला विश्वासात घेण्यासाठी जातीय सलोख्याचे कार्यक्रम राबवले. त्यात मौलाना, धर्मगुरू, बौद्ध भिक्खू, पादरी यांना बोलावलं. धर्माचं खरं स्वरूप जे प्रेम, दया आणि सेवारूपी आहे हे या भल्या माणसांनी अधिकारवाणीनं तरुण तरुणाईला ऐकवलं. विसर्जनाच्या मार्गावर किमान तीस वेळा पायी चक्कर मारली. दंगल जिथं पेटायची त्या ठिकाणचं बारकाईनं अभ्यास केला व काही धाडसी निर्णय घेऊन बावीस अंगाने बंदोबस्त योजना बनवली. एवढंच काय, ट्रकवरचे डीजे बंद केले, काही ठिकाणी नाकाबंदी लावली व प्रवेशबंदी केली. गुंडांच्या मनात जरब बसवण्यासाठी जातीय दंगा काबू योजनेची प्रात्यक्षिक मिश्र व्यवस्थित केली. त्यामुळे गुंडांनी स्वतःहून नगर नगरहून पलायन केलं व मुंबईतून फोन करून माझ्या अधिकाऱ्यांना आम्ही नगरमध्ये नाही ही खात्री देऊ लागले. एवढंच काय, मी मोहरम दरम्यान मिरवणूक मिरवणुकीत निघणाऱ्या टेंब्याची उंची कमी करण्याचेही निर्देश दिले. या टेंब्यावर काठीनं मारलं जायचं, त्यावर तेलही टाकलं जायचं. या प्रकरणामुळे आग लागण्याचाही धोका होता. महसूल प्रशासनानं माझ्या या क्रांतिकारी पावलांमुळे दंगल पेटेल अशी भीती माझ्या वरिष्ठांजवळ व्यक्त केली. पण मी जी पावलं घेतली होती त्याचे उद्देश स्पष्ट होते. अल्पसंख्याकांमध्ये माझ्याबद्दल मी विश्वास निर्माण केला होता. जातीय सौहार्दाचे वातावरण शहरात तयार करण्यात मला यश मिळालं होतं. त्यामुळे ज्यावेळी जवळजवळ पंच्याहत्तर हजार मुस्लिम समुदायाची मिरवणूक एकही गालबोट न लागता दिल्ली गेटच्या बाहेर पडली, तेव्हा मुस्लिम बांधवांनी नगर पोलीस जिंदाबाद अशा कौतुकाच्या घोषणा दिल्या. लातूरला मी एस पी असताना मराठवाड्यात पूर्णा व जालना येथे मशिदीजवळ बॉम्बस्फोट झाले होते. त्याचे पडसाद मराठवाड्यात सर्वत्र उमटले होते. मात्र लातूरला त्याची कुठेही प्रतिक्रिया उमटली नाही. एका प्रति प्रतितयश वर्तमानपत्रात सीमा पेटल्या असतानाही ठिणगी पडली नाही असं खास संपादकीय लिहून लातूरमधील जनतेचं व पोलिसांच्या कामाचं कौतुक केलं होतं. व्यावसायिक कामातून मिळालेले हे कौतुकाचे शब्द हे कोणत्याही मेडलपेक्षा अधिक मौल्यवान असतात. कदाचित हा संस्कार गुरुजींच्या शब्दांनी बालपणी माझ्यावर केला होता. त्यांनी एक श्लोक शिकवला होता आणि त्याचा अर्थही सांगितला होता.
ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्ये करवावहे तेजस्विनावधीमस्तु मा विद्वा विद्विषावहे. याचा अर्थ असा आहे की आपण सर्वजण एकत्र येऊन सामर्थ्य प्राप्ती, ज्ञान समृद्धीसाठी परमेश्वराची प्रार्थना करूया. आपल्याला परमेश्वराने एकत्र स्वीकारावं यासाठी त्याला साकडं घालूया. आणि सर्वात महत्त्वाचं, मा विद्वेषावहे, आपण एकमेकांचा तिरस्कार, द्वेष, असूया करणार नाही यासाठी कटिबद्ध होऊया. काही झालं तरी माझी जात, माझा धर्म, पंथ, प्रदेश किंवा माझी भाषा यांच्या इतरांशी असणाऱ्या माणसाच्या नात्याच्या आड येणार नाही. मी नेहमी विविधतेचा आदर करेन. सहा आंधळे हत्तीच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागाला स्पर्श करतात आणि त्यांना तो वेगवेगळा दिसतो. जो सोंडेला स्पर्श करतो त्याला तो सापासारखा भासतो, जो पायाला स्पर्श करतो त्याला तो खांब वाटतो, जो पोटाला स्पर्श करतो त्याला तो नगारा वाटतो, जो शेपटीला स्पर्श करतो त्याला तो झाडू वाटतो, जो कानाला स्पर्श करतो त्याला ते सूप वाटतं. कुठल्या तरी डोळस बुद्धीनं तो हत्ती आहे हे समजावून सांगण्याची गरज आहे. सख्खा भाऊ दारुडा असला तर तो ड्रायव्हर म्हणून आपल्याला नकोच असतो. जर आपल्या जातीचा धर्माचा डॉक्टर चांगले उपचार करीत नसेल तर आपण त्याच्याकडे उपचारासाठी जात नाही. लता मंगेशकर गात आहेत की मोहम्मद रफी, कानाला गोडवा वाटतो आहे हेच अधिक महत्त्वाचं असतं. त्यावेळी आम्ही त्यांची जात, धर्म विचारत नाही. म्हणून विविधता समजून घ्यायची. हाताची पाचही बोटं सारखी असती तर सगळ्या फुलांचा रंग आणि वास सारखा असता तर सगळ्या खाद्यपदार्थांना एकच चव असती तर मजा आली नसती. जीवन रटाळ, कंटाळवाणं आणि वेदनादायी बनलं असतं. त्यामुळे विविधता समजून घेतली पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे, तिच्यावर प्रेम केलं पाहिजे. माध्यमिक शाळेत विचारांचे असे सुंदर सडे शिक्षक मनाच्या पटलावर रोज घालायचे. मेंदूला रोज विचार करायला खुराक मिळायचा. सुतार गुरुजींनी सांगितलेली आणखी एक गोष्ट मला आठवते. या गोष्टीतून सांगितलेला धर्माचा खरा अर्थही आजही माझ्या मनात इतका रुतून बसला आहे की कोणीही कितीही गैरसमज करून द्यायचा प्रयत्न केला तरी मी संभ्रमात पडत नाही किंवा गोंधळून जात नाही. ही गोष्ट एका संत पुरुषाची आहे. एकदा ते नदीमध्ये आंघोळ करीत होते. आंघोळ करता करता त्यांच्या ध्यानात आलं की एक विंचू पाण्यात बुडायला लागलेला आहे. त्याच्या मनातील कणव, दया, करुणा आपसुकच जागृत झाली आणि त्या विंचवाचा जीव वाचावा म्हणून त्यांनी त्याला स्वतःच्या हातानं उचललं. पण तो विंचूच होता. विंचवाने त्याच्या हाताच्या बोटांना कडकडून दंश केला. कमालीची वेदना झाली आणि तो विंचू त्यांच्या हातातून पुन्हा पाण्यात पडला व बुडायला लागला. पुन्हा त्यांनी त्याला पाण्यात हात घालून उचललं. पुन्हा उचलल्यावर त्या विंचवाने त्याच्या हाताचा चावा घेतला. पुन्हा तो हातातून सुटला, बुडायला लागला. पुन्हा त्यांनी त्याला उचललं. असं चार पाच वेळा झालं. ते संत पुरुष त्या सलगच्या दंशानं काळेनिळे होऊ लागले. नदीच्या किनाऱ्यावर एक गृहस्थ हे दृश्य पाहत होता. न राहून तो ओरडला, अहो महाराज, तो विंचू आहे, विषारी आहे. त्यानं दोन तीनदा अजून तुम्हाला दंश केला तर तुमचा जीव जाईल. तुम्ही असे मतिभ्रष्ट झाल्यासारखे का वागता आहात? त्या करुणाघन संतांनी शांतपणे उत्तर दिलं, अरे तो विंचूच आहे, विषारी आहे, हे मला माहीत आहे. दंश करणं, वेदना देणं हा त्याचा धर्म आहे. त्याचा जीव वाचवणं, त्याला मदत करणं हा माणूस म्हणून माझा धर्म आहे. जो धर्म स्वतः तो जर स्वतःचा धर्म सोडत नसेल तर मी माझा धर्म का सोडू? आणि खरंच आज समाजात अनेक विषारी विध्वंस विंचू अविरतपणे दंश करण्याचा प्रयत्न करताना दिसतात. वातावरण दूषित करतात, स्वतःच्या धर्माचा खोटा अभिमान बाळगतात, धार्मिक प्रवचनाचा जाणीवपूर्वक गैरअर्थ लावतात आणि गैरसमज पसरवतात, ज्यातून जातीय दंगली पेटतात आणि धर्माधर्मात कायमच्या भिंती उभ्या केल्या जातात. त्या कलुषित केलेल्या भरकटलेल्या टाळक्यांचा धर्माचा खरा अर्थ सांगण्याची गरज आहे. हे खेड्यातले शिक्षक एवढं शहाणपण कसं शिकवायचे हा प्रश्न मला आत्ता पडतो. शिक्षणाबरोबर व्यवहार व्यवहारज्ञान आलं पाहिजे हा त्यांचा आग्रह असायचा. मनाचे श्लोक घोकून घेतले जायचे. प्रत्येक मनाचा श्लोक हा व्यक्तिमत्व विकासाची गुरुकिल्ली आहे. पाढे म्हणण्याचा पाढे म्हणण्याच्या स्पर्धा चालायच्या. एका आवाजात म्हटलेल्या कवितांनी शाळेच्या भिंतीतून आवाज घुमायचे. प्रत्येक भिंतीवर सुविचार असायचा. महापुरुषांच्या तसबिरी शाळेच्या प्रत्येक वळणावर प्रेरणा द्यायला सज्ज असायच्या. मराठी कविता वेड लावायच्या. वीर रसातल्या कविता अंगावर रोमांच उभ्या करायच्या. निसर्ग निसर्गावरच्या कविता कवीच्या मनातल्या कल्पना हुबेहूब समोर उभ्या करायच्या. निळ्या खाडीच्या काठाला माझा इवलासा गाव, अजूनही या ओळी मला निळ्याशार वारणेच्या तीरावरच्या माझ्या हिरव्यागार गावाकडे आपसूक घेऊन जातात.